नमस्कार, मी गंधार साळगावकर, Kokani gandhar या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. खूप दिवसानंतर माझा प्रवासाचा आता ब्लॉग येणार आहे. थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल. तर मी आता ना वास्कोमध्ये वास्को रेल्वे स्टेशनच्या बॅक साईडला आहे, जिथे यार्ड आहे ना, माझी गाडी लोड झाली आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीचं काही सामान भरलं आहे, ट्रेनच्या बरोबर बाजूला आहे यार्डमध्ये. तर आता हा माल घेऊन आपल्याला जायचं आहे कुठे माहिती आहे, कोल्हापूरला जायचं आहे. आणि कोल्हापूरला मग तिथे थांबून तिथून मग आपण पुढे म्हणजे मुंबईसाठी काय भेटते का बघायचं आहे. तर आता ना जवळजवळ संध्याकाळचे 5:30 वाजलेत, अजून काय पेपर वगैरे भेटले नाही मला. कॉल केला आहे, गाडी लोड झाली म्हणून. ते आता पेपर वगैरे भेटले ना की मी इथून निघून जाईन. जवळजवळ एक महिन्यानंतर, आज तारीख किती आहे काय काय लक्षात नाही, अनंत चतुर्दशी 7 तारीखला होती, 7 की 6 तारीखला, 6 तारीखला काहीतरी, हो 6 तारीखला. आणि तेव्हापासून बरोबर 6 तारीखला मागच्या महिन्यात मी गाडी खाली करून घरी गेलेलो, नागपूर ट्रिप जी होती ना ती. आणि त्याच्यानंतर महिनाभर घरीच. मग ते मधले छोटे छोटे ब्लॉग तुम्ही बघितलाच असाल. तर आता आजचा जे बुकिंग मला भेटलं आहे ना ते कोल्हापूरचं, जास्त लांब नाही आहे, जवळच आहे. संध्याकाळचे 5:30 म्हणजे पेपर वगैरे भेटले की हळूहळू निघेन, उद्या खाली होईल गाडी. आपला परत <laughs> कोल्हापूरमधून पुढे काय भेटतं ते आपल्या काय नशिबात जे असेल ते भेटून जाईल. तर बघूया कसा होतोय प्रवास. हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. थोड्याच वेळात मी निघेन पेपर वगैरे भेटले की. संध्याकाळचे ना 6:45 वाजलेत आणि आता मी बाहेर पडतोय. ते बोलले एक 5-10 मिनिटात तुम्हाला पेपर व्हॉट्सअप करतो म्हणून सांगितलं. इथं निघूया, चला बघूया काय ते. निघूया इथून, बाहेर पडूया, पुढचं पुढे. बोला गणपती बाप्पा मोरया. बाप्पाचं ना नाव घेऊन बाहेर पडतोय. एक जवळजवळ एका महिन्यानंतर ही पहिली ट्रिप माझी. बघूया, चला हळूहळू प्रवास सुरू करूया. वास्कोमध्येच आहे आता. थोडासा पुढे आल्यावर माझ्या आता त्याचा पार्टीवाल्याचा फोन आला की पेपर वगैरे तुला पाठवले. नशीब, <laughs> टेन्शन फ्री झालो आता. आता भीती वाटणार नाही गाडी चालवायला. पेपर वगैरे नसले ना की एक मनात दुखदुख राहून जाते की कोण भेटेल काय. आणि खरं तर चुकीचंच आहे, जोपर्यंत पेपर हातात येत नाही तोपर्यंत गाडी काढलीच नाही पाहिजे आपण कधीच.
आपल्याला ना आता पहिला आधी पंजिममध्ये थांबायचं आहे. ज्याने बुकिंग दिलं आहे ना त्याने त्याचं एक छोटंसं पार्सल आहे बघा, हा जो रोल दिसतोय ना तो पंजिममध्ये द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर मी विचार करतोय काय करू काय करू, कारण काय माहिती आहे आपल्याला जायचं आहे फक्त कोल्हापुरात आणि आता वाजलेत जवळजवळ 7, 7 सव्वा 7 झालेत. कंटिन्यू जर गेलो तर 11-12 वाजेपर्यंत मी कोल्हापुरात पोहोचून जाईन. आता 8 9 10 11, हां 11:30 12 वाजेपर्यंत आरामात निवांत पोहोचून जाईन. मग काय करू ते विचार करतोय. मागे जाऊन झोपणार तर मागे पूर्ण पॅक आहे गाडी, वरपर्यंत पॅक आहे. एकतर त्या बॉक्सांच्या वर जाऊन झोपावं लागेल, काय सुचतच नाहीये. आता जाईन आंबोलीपर्यंत जाऊन ना, आंबोलीत थोडं थंडगार वातावरण असेल तर आंबोलीत पेट्रोल पंपवर जाऊन ना झोपेन आणि सकाळी सकाळी आपण निघूया. I think असंच केल्यावर बरं होईल, कारण इकडे या साईडला जर झोपलो तर गरमी असणार, पुढे केबिनमध्ये झोप नाही लागणार आहे. त्यामुळे आंबोली गाठूया, कुठेतरी वाटेत काहीतरी खाऊन आंबोली गाठतो, आंबोलीत आराम करून सकाळी सकाळी आपण कोल्हापूरला निघूया. मी आता ना पणजीमला पोहोचलो आहे. समोर जे ब्रिज दिसतंय ना ते ब्रिज चढायचं नाही आहे आपल्याला, कारण मांडवी ब्रिजच्या खाली ते थांबलेत. जे हे पार्सल जे द्यायचे आहे ना ते मांडवी ब्रिजच्या खाली आहे, त्यांना हे पार्सल देऊया आणि आपण पुढचा प्रवास सुरू करूया. ते ना मला इथेच कुठेतरी थांबतो बोलले, त्यामुळे जरा गाडी साईडला घेतो. या पेट्रोल पंपच्या अपोजिट थांबतो बोलले ते. अरे वा, हे बघा, हे बघा थांबले, त्यांनाच द्यायचं आहे. चला पणजीतलं पार्सल दिलं. आता जुन्या ब्रिजवरून आपला पुढचा प्रवास. हे बघा वरती दिसतंय ते न्यू ब्रिज आणि मी या ओल्ड ब्रिजने जातोय. या परवरीमधल्या या ब्रिजचे जोपर्यंत काम होत नाही ना तोपर्यंत असंच ट्राफिक असणार आहे. मी आता मगाशी कोकेरो सर्कलच्या अगोदर तिथून जो ट्राफिकातून हळूहळू हळू आता इथे गिरी पोचणार आहे थोड्याच वेळात. सर्व्हिस रोडला गाडी टाकली आहे इथे गिरीला. इथे लेफ्ट साईडला एक चिकन काफ्रियलवाला फेमस आहे गिरी, बरोबर गिरीला इथे लेफ्ट साईडलाच हा फेमस आहे, कोणालाही विचारलं तर कोणीही सांगेल. आणि इथे गर्दी भरपूर असते म्हणे, आता बघूया किती गर्दी आहे. हा बघा छोटंसं स्टॉल आहे इथे, तिथे जाऊन ना आम्ही चिकन काफ्रियल खाणार आहे. तर मग जर गर्दी जास्त असली, ऑर्डर जर जास्त असली ना तर मग रस आमलेट ऑर्डर करणार आहे. बघूया तिथे जाऊन काय होतंय, पटकन खाऊन येतो आणि मग आपण इथून निघूया. आता बरोबर वाजलेत किती, 8 वाजलेत.
चिकन कापरेल खाल्ल्यानंतर मला असं वाटलं की <laughs> रस आमलेट घेतलं असतं तर बरं झालं असतं. असू दे, चला. 8:30 वाजले आणि मी म्हापशात पोहोचणार आहे आता. बरोबर 9:30 वाजता मी ना गोवाच्या बॉर्डरला पोहोचलो आहे. आणि आता मी विचार करतोय बांद्या आतून जाऊ की सावंतवाडी मार्गे जाऊ, कारण त्या इथून कोल्हापूर बरोबर 150 किलोमीटर, सावंतवाडी 13 किलोमीटर आहे. आपण सावंतवाडी मार्गेच जाऊया, कारण मागे मी या रोडने गेलेलो म्हणजे वापोली मार्गे, रस्ता खराब होता बऱ्यापैकी, त्यामुळे. आणि आता रात्र पण झाली आहे, उगाच पुढचा रस्ता थोडा सुनसान पण आहे, त्यामुळे आपण थोडं लॉंगकट असलं तरी चालेल, पण सावंतवाडी मार्गे जाऊया. पुन्हा आपला ना गोवा मुंबई हायवे हा सावंतवाडी रोड, इन्सुलीतून सावंतवाडी डांबरी रस्ता आहे, एवढा मस्त रस्ता आहे ना. गाडी बघा मस्त चालते एकदम, वाव. असा हायवे बनवला असता तर किती मस्त रस्ता आहे बघा, गाडी स्मूथ चालते एकदम. बरोबर 9:45 वाजता ना मी सावंतवाडीत पोहोचलोय. आणि कोणाला आहे बाजूला गाडी लावायला. हां, तर 9:45 वाजलेत, सावंतवाडीत आहे बघा, मोती तलावाच्या बरोबर बाजूला ना. एक 5 मिनटं थांबूया म्हटलं, एक उतरून. तिथे चिकन कापरेल खाल्ल्यानंतर मी थांबलोच नाही कुठे, म्हणजे थोडे एक 5 मिनटं वॉक करतो, बसतो थोडा वेळ, मग निघूया. एक 10-15 मिनटं थांबतो. चला, मूडच नाही आहे आज <laughs> काय कोणाच तो, ते सेम तसंच झालंय. शाळेची सुट्टी संपल्यावर शाळेत ज्यावेळी जावं लागतं ना, त्यावेळी जसं वाटतं, जी फिलिंग असते तीच आहे, त्यामुळे असा टाइमपास करतोय. सुंदर असा मोती तलावाचा नजारा. हा हा हा, एक 10 मिनटं थांबतो, मस्त वाटतं इथे निवांत. काय भारी भारी दिसतोय बघा मोती तलाव. त्या दिवशी इथे ना एक इथे कुठेतरी मगर पकडली, म्हणजे मी त्या दिवशी सावंतवाडीत आलो होतो ना मामाचा गणपती बघायला, त्यावेळी ते बोलत होते की, म्हणजे व्हिडिओ पण दाखवले, मगर पकडली इथे. मी इथे बसलो आहे आणि मला हे पटकन नजरेस पडला तो एक कासव आहे तिथे, बरा मोठा आहे, लहानसहान नाही आहे. दिसला?
बघा तिथला कासव गेला आणि अजून एक मला इथे कासव दिसला आहे. बघा झूम करून दाखवतो तुम्हाला, छोटासा आहे हा बघा. म्हणजे भरपूर कासव आहे तिथे. तिथे मोठा होता, इथे छोटूसा आहे. भारी वाटतं इथे, मस्त निवांत बसायला ना, तासन तास बसून राहावं असं वाटतं इथे. शांतता आहे, जास्त गजबज नाही आहे. 5-10 मिनटं थांबणार म्हणून थांबलेलो, कधी 20-25 मिनटं झाली कळलीच नाही. सावंतवाडी बस स्टँडच्या पुढे आल्यावर हा भेटतो तो गवळी टिटा. इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे या टिट्यावरून. हा बघा, हा सरळ रस्ता आंबोलीला जातो, माडखोल, त्याच्यानंतर अनोली आणि मग आंबोली. बरोबर 10 वाजून 46 मिनटं झाली आणि मी हळूहळू आंबोली घाट चढतोय. गाड्याच नाही आहेत घाटात, मस्त निवांत प्रवास चाललाय. तर मित्रांनो मी आता ना आंबोलीत पोचलोय आणि इथे इंडियन ऑइल पंप आहे, त्या पंपावर गाडी लावली. आता मस्तपैकी सेटअप लावून झोपणार आहे आणि मग आपण सकाळी उठून कोल्हापूरला जाऊया. इथून कोल्हापूर जवळजवळ 118 120 किलोमीटर होईल. तर मी आता कापशी मार्गे जाणार, म्हणजे एक 5-6 किलोमीटर वाढेल, 5-10 किलोमीटर, 130 किलोमीटर, म्हणजे 1-2-3 तासाचा प्रवास आहे. तर सकाळी 6 वाजता जरी उठून जरी निघालो ना, 6-7 वाजता, तरी आरामात निवांत पोचेन मी. तर आराम करूया. आता जवळजवळ 11:30 वाजले बरोबर. तर झोपूया, आराम करतो. Good night, bye. झोप काही येत नाही आहे, पण इथे वातावरण थोडं थंडगार आहे, त्यामुळे परत आणि पुढे कुठेतरी जाऊन झोपणार त्यापेक्षा इथे टेन्शन नाही, सेफ आहे गाडी. इथे 2-3 गाड्या लागल्या आहेत, इथे पण गाड्या लागल्या आहेत, त्यामुळे काय टेन्शन नाही आहे. बाय. शुभ सकाळ, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळ झाली, 7 वाजले, 7 वाजून 10 मिनटं झाली. बघा उजाडलं आहे बऱ्यापैकी. चला पटकन तोंड वगैरे धुवून येतो, निघूया. 7:30ला निघालो, 8:30, 9:30, हो 9:30, 9:45 वाजेपर्यंत पोचेन मी, 10 वाजेपर्यंत.
शुभ सकाळ, शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ सकाळ. मस्तपैकी ब्रश वगैरे करून फ्रेश झालोय. <clears throat> आता कडक एक चहा प्यायचा, चहा नाही तर कॉफी, आणि पुढे चालायला लागायचंय. बरोबर ना? हे बघा, I love आंबोली <laughs> ते पेट्रोल पंपवर लिहिलंय, तिथेच थांबलेलो मी. चला निघूया पटापट. खूप दिवसानंतर, <laughs> जवळजवळ महिन्याभरानंतर गाडीमध्ये झोपलो. जवळजवळ एक महिना मस्तपैकी घरी गादीवर झोपत होतो. आज या टेम्पोच्या कडक सीटवर झोपलो. आणि इथे ना आंबोलीत मस्त थंडगार वातावरण होतं, त्यामुळे बरे चांगली झोप लागली बऱ्यापैकी. तरी मी 6:30ला उठलेलो, 6:30ला नाही, 5:30, 5:45ला. म्हटलं <laughs> बघितलं तर अजून थोडंसं झोपूया म्हटलं, आणि एक तासभर परत झोपलो. चला निघतो आता. बोला गणपती बाप्पा मोरया. ते ना रात्री पाऊस पडला माझ्या मते, कारण पूर्ण रस्ता ओला आहे, मला काय जागच नव्हती. रस्ता तर ओला दिसतोय, सगळीकडे पाणी दिसतंय. तेव्हा काळजी आज माझी <laughs> हे खाली करून ना आज गाडी भरली पाहिजे, पुढे मुंबईसाठी पुण्यासाठी काहीतरी भेटलं पाहिजे. कोल्हापुरात तर एकतर हालत खराब आहे. काल ना मी माझ्या बाबतीत कायमच असं होतं, मी ना इकडे आलो आणि मला तिकडनं भाडं मुंबईसाठी भाडं आलं. मी हे भाडं कशाला घेतलं, मरुदे म्हटलं एकदा बाहेर पडूया, कंटाळा आला होता, म्हणजे बरेच दिवस घरी थांबून म्हटलं काय करणार, म्हटलं हे आलंय ते भाडं घेऊन कोल्हापूरला जाऊया आणि कोल्हापूरमधून मग पुढे जे भेटेल ते. पण इकडे आल्यानंतर मला तिकडनं भाडी ना यायला सुरुवात झाली. काय असतं ते बघा, इथून सरळ गेलं तर बेळगाव, आणि हे आपल्याला आजऱ्यासाठी लेफ्ट घ्यावा लागतो. इथे रस्ता ना खूप मस्त बनवला आहे आता, बऱ्यापैकी बनवला आहे आता त्यांनी. आता ना सध्या तरी फोंडा, त्यानंतर गगनबावडा त्या मार्गे जाण्यापेक्षा आंबोली मार्ग हा सोयीस्कर आहे, कारण रस्ता चांगला आहे. फोंडा घाटाची पूर्ण वाट लागली आहे, म्हणजे रस्ता भरपूर खड्डे पडले आहेत. त्यातल्या त्यात अणुस्कुरा चांगला आहे, अणुस्कुऱ्याला जाईपर्यंत खड्डे आहेत, म्हणजे मध्ये मध्ये आहेत खड्डे, आणि ते वरती अणुस्कुरा घाट चढला की मग चांगला रस्ता आहे. पण हा आंबोली जो रस्ता आहे ना तो पूर्ण म्हणजे सावंतवाडीतून तुम्ही राईट घेतलात आंबोलीसाठी की संपूर्ण इथे वरती येईपर्यंत ना मला आता एक म्हणजे आंबोली क्रॉस केली आणि मला एक खड्डा भेटला फक्त. <laughs> म्हणजे विचार करा, तो लक्षात राहिला. बाकी रस्ता बघा खूप चांगला सुंदर रस्ता आहे रस्ता.
बरोबर ना 8:15 वाजता मी आता आजऱ्यात पोचलो आहे. इथे मस्तपैकी कुठेतरी चहा प्यायची इच्छा झाली आहे. चहा मगापासून बघतोय चहाची एखादी टपरी, पण नाही भेटले मला. बघूया इथे चांगला चहा कुठे भेटतो काय. आजऱ्यात पोचलोय. मस्त आहे चहा. आजऱ्यात थांबलोय चहा. चहा पिला ना फक्त 6 रुपये घेतले त्यांनी. नाहीतर आम्ही मुंबई गोवा हायवेला चहा वगैरे कुठे प्यायला थांबतो, कुठेही घ्या, एवढा छोटासा कप जरी असला ना तरी 10 रुपये घेतात. 6 रुपये चहा फक्त. मुंबईत कुठेतरी भेटतो, कुठे ना म्हणजे 6-7 रुपयाला मुंबईत भेटतो, पण हायवेला मेन रोडला ना 6 रुपयाला कुठे नाही भेटत. <laughs> चला आपण आता ना डायरेक्ट नॉनस्टॉप कोल्हापूर गाठूया. आज काय मी नाश्ता वगैरे करायला कुठे थांबणार नाही, कारण आज आहे माझा उपवास. तर डायरेक्ट कोल्हापूर, त्यांचं जे लोकेशन आहे ना तिथे जाऊया. आणि मी आता दिवस तर उजाडला आहे, त्यामुळे मी निपाणी मार्गे न जाताना कापशी मार्गे जाणार आहे, कारण आपला कर्नाटकचा काही टिपी नाही आहे. बरोबर ना आता 9:15 वाजलेत आणि मी आता कापशीत पोचलो आहे. कापशी सेनापती संताजी चौक इथे लेफ्ट घेतोय. 9:45 वाजलेत आणि अजून मी कागलला नाही पोचलोय. थोड्याच वेळात कागलमध्ये बाहेर म्हणजे हायवेला बाहेर पडेन. भूक लागली म्हणून वाटेत केळी घेतले. बाचणी इथून ना आपल्याला कोल्हापूरला ना लेफ्ट दाखवतोय. कागल इथून 13 किलोमीटर आणि इथून लेफ्ट घेतल्यावर ना 24 किलोमीटरवर कोल्हापूर सिटी. ते कागलमध्ये जाऊन परत लेफ्ट घेऊन ते लॉंग कट मारण्यापेक्षा म्हटलं इथून लेफ्ट घेऊया. इथून शॉर्टकट दाखवतोय, बघूया कसा रस्ता आहे. आता सुरुवातीला तरी असा डांबरी रस्ता दाखवतोय. एक 30-40 अर्ध्या पाऊण तासात म्हणजे तासाभरात मी पोचून जाईन. आता वाजलेत बरोबर 9:45, म्हणजे 10:30 10:45पर्यंत मी पोचून जाईन कोल्हापुरात.
बरोबर ना 10:30 वाजता मी त्या लोकेशनवर पोहोचलो आहे. हे बघा पुढे लेफ्ट साईडला तिथे लोकेशन आहे, पण त्या पार्टीवाला काही फोन उचलायचं नाव घेत नाही. मी सकाळपासून फोन केले त्याला, पण फोन काही उचलत नाही. त्या ॲड्रेसवर पोचूया आणि बघूया काय ते. कोल्हापुरात पोचलो आहे त्याचा आता ना मी त्याला व्हॉट्सअप कॉल केला त्यावेळी त्यांनी उचलला तर. आणि आता हे मधून शॉर्टकट आलो ना, उगाच शॉर्टकट आलं असं वाटलं, कारण लेफ्ट राईट लेफ्ट राईट काय विचारू नका. सरळ जर कागलमधून लेफ्ट मारून आलो असतो ना तर बरं झालं असतं. असो, एकदा खाली करतो. 10:30 म्हणजे निदान 11 11:30 वाजेपर्यंत तरी गाडी खाली झाली पाहिजे. वजनशीर आहेत ते, ज्या पेट्या आहेत ना वजन आहेत, त्यामुळे सहज पटकन नाही खाली होणार. जर त्यांचे लेबर वगैरे असतील तर पटकन खाली होईल. आपल्याला लोकेशन आलं आहे, जास्त लांब नाही आहे, इथेच मागे चौकात लेफ्ट साईडलाच, म्हणजे 750 मीटरवर आहे. पटकन जाऊया तिथे, चला. I think आपली गाडी ना इथे खाली होणार आहे. तर जे खाली करणार आहेत ना ते म्हणजे ज्यांचा नंबर भेटला त्यांनी दुसऱ्याचा नंबर दिला. <laughs> म्हणजे असे प्रत्येकजण दुसऱ्याचा नंबर देतोय. तर आता ज्यांना कॉल केलाय ते बोलले थांबा तुम्ही, याच्या समोरच थांबा बोलले. तर येऊ देत त्यांना, बघूया कधी खाली करतायत. तर ते लेबर पण आलेत आणि ते सर पण आलेत. आपला माल खाली होईल आता लवकरच, बघूया. ते माल ठरवतायत किती पैसे घ्यायचे काय. वरती सेकंड फ्लोअरला हा माल जाणार आहे. हा काय काय माहीत, सायनेज काहीतरी म्हणतायत. आपल्या सगळ्या पेट्या खाली झाल्यात. हां नाही का पुढे काय नाही, एकच राहिले आहेत, बाकी सगळ्या ते बघा तिथे खाली झाल्या. तर फक्त रिसिविंग घ्यायची बाकी राहिली. आपली गाडी खाली झाली. <laughs> आयांचं चप्पल आहे तिथे. आपली गाडी तर खाली झाली आहे, पण या पेपरवर ना आपल्याला रिसिविंग पाहिजे. मी आता वरती जाऊन ना त्यांच्याकडून स्टॅम्प आणि सही घेऊन येतो आणि मग पुढचं बघूया काय ते. झाली एकदाची गाडी खाली. आता बरोबर ना 12:30 वाजलेत खाली करेपर्यंत. आता बघूया, आता जाऊन ट्रान्सपोर्टला नंबर लावणार. काय नशिबात आहे काय समजत नाही. मी जे भाडं ठरवलेलं ना तो आता फोन करतोय, आता गाडी पाठव म्हणतोय. कालपर्यंत सकाळपर्यंत जर सांगितलं असतं ना तर मी हे घेतलं नसतं भाडं. आता इथे येऊन मी कोल्हापुरात येऊन अडकलो. ते कन्फर्म भाडं होतं माझ्याकडे तिथून मुंबईचं.
असो, जे नशिबात आहे तेच भेटतं, त्यामुळे काय विचार करून फायदा नाही. तर आता मी जाणार आहे ट्रान्सपोर्ट ऑफिसला, तिथे नंबर लावणार, गाडी पार्किंगला टाकणार आहे, बघूया काय भेटतंय ते. तर हा छोटासा म्हणजे गोव्यातून कोल्हापूरचा प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, लव you.